महेंद्र थोरवेंच्या प्रचारासाठी खुद्द मुख्यमंत्र्यांच्या सुनबाई वृषाली शिंदे महडमध्ये. कर्जत खालापूर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार महेंद्र थोरवे यांच्या प्रचार दौऱ्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या प्रचार दौऱ्याचे प्रत्येक गावात मोठ्या उत्साहात स्वागत केले जात असताना त्यांना अधिक बल मिळावं यासाठी खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सुनबाई वैशाली शिंदे यांनी प्रचाराला हजेरी लावली. वैशाली शिंदे यांनी साजगाव येथील धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विठुरायाच्या दर्शनाने प्रचाराची सुरुवात केल्यानंतर महड येथील वरद विनायकाचे दर्शन घेतले. महड येथील प्रत्येक घरी जाऊन प्रचार केला. ग्रामस्थांनी वैशाली शिंदे यांचे चांगल्या प्रकारे स्वागत केले. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सुनबाई व डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या सौभाग्यवती वृषाली शिंदे यांनी आपले विचार व्यक्त करताना कर्जत खालापूरची जनता महेंद्र दादांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत मतदारसंघातील सर्व लाडक्या बहिणी महेंद्रदादांना मतदानरूपी आशीर्वाद देतील आणि कर्जत खालापूरमधील लाडक्या बहिणींचे विशेष आशीर्वाद आणि प्रेमही त्यांना मिळत राहील. थोरवे यांनी केलेला विकास हीच त्यांची ओळख आहे. भविष्यात या मतदारसंघाचा विकास करायचा असेल तर महेंद्र थोरवे पुन्हा आमदार बनवायला लागेल. त्यामुळे सर्वांनी धनुष्यबाणाला मतदान करून थोरवे यांना बहुमताने विजयी करा, असे वक्तव्य करीत महेंद्र थोरवे यांचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कुटुंबासोबत असलेल्या कौटुंबिक स्नेहसंबंधाच्या आधारावर या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने कर्जत विधानसभा मतदारसंघात आलो आहोत आणि या मतदारसंघात शिवसेनेचा पुन भगवा पुन्हा फडकेल असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. या प्रसंगी शिवसेना महायुतीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला कार्यकर्त्यांचा मोठा सहभाग होता.
आज कर्जत मतदारसंघातील खालापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सुनबाई सन्मान या ठिकाणी प्रचारासाठी उपस्थित राहिलेले आहेत. सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या सौभाग्यवती आहेत त्या आणि आमचं कर्जतकरांचं सगळ्यांचं भाग्य आहे का शिंदे परिवारांच्या असणाऱ्या सुनबाई माझ्या मतदारसंघामध्ये या ठिकाणी प्रचारासाठी आज आलेल्या आहेत. खरं तर आज आम्ही धाकटी पंढरी येथे आज एकादशीच्या निमित्ताने या ठिकाणी दर्शन घेतलं आणि आज या ठिकाणी महड येथे अष्टविनायक क्षेत्रापैकी असणारं वरदविनायकाचं दर्शन घेऊन आम्ही या ठिकाणी प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत सगळेजण आणि सन्माननीय श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या सौभाग्यवती या ठिकाणी प्रचारासाठी आमच्याबरोबर आलेल्या आहेत. आमच्या सगळ्या महिला भगिनी, शिवसेनेच्या रणरागिणी, सगळ्यांचा आनंद द्विगुणित या ठिकाणी झालेला आहे. आम्हालासुद्धा मनस्वी आनंद या ठिकाणी होत आहे. कर्जत मतदारसंघामध्ये महायुतीचा प्रचार अतिशय सक्षमपणे सुरू आहे आणि आपण सगळ्यांना कल्पना आहे की शिंदे साहेब आणि आमचं एक कौटुंबिक संबंध आहेत आणि त्यामुळेच आम्हाला या मतदारसंघातून विजयी करण्यासाठी साहेबांनी आपल्या सुनबाईंना या ठिकाणी पाठवलेले आहेत आणि विजय नक्कीच आहे. या तर लक्ष्मीच्या रूपाने आमच्याबरोबर या ठिकाणी प्रचारासाठी आलेले आहेत, त्यामुळे विजय हा आमचा नक्कीच या ठिकाणी आहे आणि या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा महायुतीचा, शिवसेना महायुतीचा भगवा या ठिकाणी फडकणार आहे.
अ, पहिली गोष्ट तर अ, इकडे प्रचाराचा जो आपल्याला प्रतिसाद मिळत आहे लोकांकडून तो खूप खूप छान आहे आणि तुम्ही पाहू शकता तर सगळीकडे आता प्रचार करत इकडे महिला आघाडी जी आपली आहे ती पुढे येऊन साहेबांसाठी सपोर्ट करते. त्याचबरोबर आपले जितके उमेदवार उभे आहेत आपल्या शिवसेनेमधून अ, तर त्यांनाही त्या फुल सपोर्टमध्ये करत आहे. तर अ, ख खरं बघायला गेलं तर सगळं दिवाळीसारखं आहे एकदम, की सगळे जोरदार जल्लोष करतायत. खूप छानपैकी साथ मिळते, कारण की आपण आता एवढी कामं केली आहेत, ह्या अडीच वर्षात जेवढी कामं आपण राबवली आहेत तर ती सगळी घरोघरी लोकांपर्यंत पोचलेली आहेत आणि त्यामुळे लोकांचा समोरून प्रतिसाद मिळत आहे. देवाला एवढंच साकडं घातलं की सगळ्यांना छान ठेव, सगळ्यांचं लोकांचं अ, हे मागितलेलं आहे की सगळ्यांची तब्येत वगैरे सगळी छान असू दे आणि त्याचबरोबर आमच्या शिवसेना धनुष्यबाणच्या पाठीशी आणि महायुतीच्या पाठीशी तुमचा आशीर्वाद लाभू दे.